लुची बिच्ची होती का? नाही ना. बघ
अरे हे कुठली बसायची पद्धत आहे ब्राउनी तुझी?
डोळ्याला काय काळं दिसतंय. ए ब्राउनी,
लय पोरगी हुशार आहे ती.
बसायचंच नसतं तिला, पळायचं असतं.
हे काढून देत नाहीत ना, पण ते ट्रिमर आणलं तरी आहे का
गेली बघ.
बघ, आहे का? आणि तो ते देवदास, तो देवदास.
बाबड्या, काय झालं बब्बी? चल बाहेर चल, मी नेते तुला फिरायला, चल.
नाही की नाही तर जमत नाही का रे बाबा? ते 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 अजून मान वाकडे करून त्याचं लक्षच आहे बाहेर झालं. ते बघ, ते बघ निघालं. अगो बाबो, आता काय आई बसली म्हणलं आता काय कर नाही.
जाग्यावर थांबलं का नाही? नुसता हात धरून आला.
सरलं माग. बबी बाबड्या रुसला बबी आता, आहे का रुसला आता.
रुसलंय.
शंभूला खाली घेऊन गेलो म्हणून रुसला इथं आता. बाबड्या ऐक ना बबे, बघ आहे का रुसलं. चल इकडे चल, चल बबी, चल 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 इकडे, चल इकडे. आता तुम्हाला खेळायला आता इथं करायचे मला. चल मॅट टाकणार आहे उद्या मी. चल ये इकडे, चल चल इथं उडी मारून ये, पण उडी मारून ये बबी, चल. आता हे बबड्यासाठी क्लीन केले सारं आहे मस्त पैकी तर त्यांना खेळायला. चल बब्या, बब्या चल चल, शबास. उडी मारून ये, उडी मारून ये, शबास. व्यवस्थित व्यवस्थित हिरो नीट. बघ बघ बघ, शबास. चल ब्राउनी, ब्राउनी चल तू पण. आली का? आला होय तू? बर बर बर, ठीक आहे ठीक आहे ठीक आहे. आला म्हणते. <laughs> बाबड्या, ए बाळा, आता ते खेळाय करायचे आपल्याला. हा आता खेळायला करायची इथं. चल ब्राउनी चल पटकन ये, चल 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 बाहेर ये, चल. आ आता खेळायला करायचे इथं मस्तपैकी तुम्हाला साऱ्यांना. चल इकडे. परिताल शेती करणार आहे तुला, गवत, गवताची शेती आपल्याला तुला खायला. चल ये वरती, वरून ये, वरून ये, वर ये, वरून उडी मारून ये. बाबड्या ब्राउनील बोलव, ब्राउनील बोलव, येते ती. चल उडी मार, उडी मार, शबास. चल चल, हा जमते. मार बाबड्या उडी. तिला सांग कसं यायचं कसं जायचं. हा शबास, हळूच. अरे भांडणं आता काय झालं काय माहित बाबा, ते कशामुळे भांडणं करतय?
दार लावलं का ते? खिडकी लावून आलात का?
हा चल, हा चल पटकन आहे. चल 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 चल, हा चल, हा चल चल मग मी चाललो इकडे इकडे इकडे. चल पटकन, चल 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 इकडे. शंभू बघ बघ बघ, यो यो यो, चल उडी मार उडी मार उडी मारून ये इकडे. चल ये बाबड्या, चल. हट. आता काय करत आहे काय शंभू, इकडे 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 वरती ये, इथं चढून ये शंभू. हे बघ इथे बघ. ए हिरो दिसत नाही का? चल इथून ये, इथून ये, चल इथून ये, चल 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 ये इकडं, चल चल बाहेर, चल चल की आतमध्ये, चल आतमध्ये चल, उठ उठ. नाही बापरे, मी जाऊ का मग? मी जाऊ बबी? चल चल उडी मार उडी मार बाबडे, उडी मार, चल मार उडी डायरेक्ट. आता तुला चांगलं माहीत झाले कुठून यायचं आणि कुठून जायचं. चल मार मार उडी, शाबास शाबास. आयला काय किती वेळा येतोय जातोय काय माहित. आता बंद बंद बंद, आता बस झालं, गेला पळून, कुठं गेला काय माहीत बुवा. आता इथं खेळायला करायचं त्यांना सारं व्यवस्थित. आता सारखंच नाही हा बबड्या.